छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळी खोरं जिंकून घेतलं आणि आदिलशाही बडी बेगम हिने स्वराज्यावर अफजल खानासारखा राक्षस स्वार करून पाठवला आणि सर्वत्र एकच चर्चा सुरू झाली, आता आता शिवाजी महाराजांचे काही खरं नाही.
हे अभिनंत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इसे लाडवा जाऊ नको रे फाडून पल्ल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे, ढाल तेगीची खण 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 मनी स्वराज्य धन धन धन.
मग कान्होजी काका, काय आलंय अफजल खानाचं फरमान?
त्याच्या फौजेला कुमक करा असं म्हणलंय फरमानात, आणि नाही म्हणलं तर जनोबा समेत घाणात घालून पिळू असं म्हणलंय.
मग कान्होजी काका, तुमचा कौल काय?
हे आणल्यात पाच पोरं तुमच्या मोर, सोडले तुमच्या नावसाहेबांच्या पायावर. आणि वतन हे सोडलं वतन आऊसाहेबांच्या पायावर.
राज मुजरा नायकासनी सांगावा धाडला याजी. त्या अफजुल्याची साऱ्या मावळ्यात लय दहशत पसरली याजी. जगदंब जगदंब, हे आई भवानी.
आओ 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 शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
इंद्रजिमी जंब पर, वाघवसु अंब पर, रावण स पर रघुकुल राज है. पौन बारी बाह पर शंभुरति दो सहस बाह पर राम द्विजराज है. राम द्विजराज है, राम द्विजराज है.